धनगर आरक्षणासाठी गोपीचंद पडळकर हे आक्रमक पावित्र्यात आहेत. एकीकडे हा धनगर आरक्षणाचा लढा उभारलेला असतानाच हा लढा अधिक प्रेरक होण्यासाठी अखेरचा लढा हा स्फूर्तिदायक पोवाडा 31 ऑगस्टला प्रदर्शित होणार आहे. तर त्याचा ट्रेलर नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. तरुण वर्गाला आकर्षित करण्यासाठी नक्कीच हा लढा उपयुक्त ठरणार आहे.
येळकोट येळकोट खंडेरायाचा, येळकोट येळकोट खंडेरायाचा, बानुबाईचा म्हाळसा आईचा, म्हाळसा आईचा, चांगभलं बिरोबा देवाचा, आशीर्वाद धुळेश्वराचा, आशीर्वाद औंढ्या नागनाथाचा, आशीर्वाद परळी वैजनाथाचा. डफावर थाप देतो आता, डफावर थाप देतो आता, पोवाडा गातो धनगराचा जी जी जी. मल्हारराव होळकर वीर, ए मल्हारराव होळकर वीर, पेशव्यासोबती रे लढला तो वीर, अटकेच्या पार अटके पार झेंडा त्याने रोवला. यशवंतराव लढले त्या समयाला, 25 वेळा विजय कायम केला. हिसका दावला गोऱ्या साहेबाला, रणांगणी धूळ चारली त्याला, पराक्रम परक्या मुलकाला. हे राज दरबार इंदोर नगरी जी जी जी. अहो जेव्हा धनगरानं दिलं बळ, तेव्हा या भागात मोदी नावाचं सुटलं वादळ. धनगराचा ढोल जेव्हा घुमू लागला, अहो धरती गदागदा हादरली आणि आरक्षण देऊ म्हणून कबूल झालेल्या नेत्याचं सरकार राज्यात आणि देशात धनगरामुळंच आलं. अहो पण खुर्चीत बसल्यावर दिलेल्या आश्वासनाचा विसर पडला. पण उत्तमराव जानकर आणि गोपीचंद पडळकरांनी हे जाणलं आणि देशभरात माहितीचा अधिकार वापरून दोघेही गरजले. हे गरजले दोन्हीही वाघे.
हे गरजले दोन्ही वाघ, मनामध्ये आग, सरकाराच्या माग लागले त्याच्या माग. अहवाल टाटा संस्थेचा मागवला, धनगर पुसतो शासनाला, धनगड जोडला सांगा कशाला, कुणी हा कुटील डाव केला, कुणी हा कुटील डाव केला, नका लागू आमच्या नादाला. जी जी जी. जेव्हा 358 तालुके, 36 जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना आणि जात पडताळणीच्या समितीला आवाहन केलं, धनगड म्हणून आधार कार्ड दाखवा, रेशन कार्ड दाखवा अथवा 7/12 दाखवा. सरकारला कोंडीत पकडलं, नाक दाबलं की तोंड उघडतंय. तसं धनगड ही जात नसून धनगड हाच धनगर आहे हे सिद्ध झालं. तरी सुद्धा जनगणनेचा अहवाल खोटा बनवून खोट्या माहितीनुसार आरक्षणापासून दूर राहिलेला समाज आता पेटून उठला आहे. विचारती प्रश्न नेत्याला.